नमस्कार, आणि आज आपण बोलणार आहोत Attitude की नुसता बचाव, इंट्रोवर्ट इंट्रोवर्ट वर्सेस एक्स्ट्रोवर्ट या दोघांबद्दल आपण आज बोलणार आहोत. तर त्याच्या पहिले आधी सांगून देतो, I am introvert. Me introvert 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 कम्युनिटीचा माणूस आहे. सो त्या अँगलनेच मी बोलणार आहे की एक इंट्रोवर्ट माणसाला काय वाटतं. बघा, जगात जी काही गोष्ट घडते, जी काही गोष्ट, जे काही लोक असतात, त्या लोकांना, त्या गोष्टींना पाहणारे लोक हे त्याच्या आकलन शक्तीच्या प्रमाणे अंडरस्टँड करत असतात. म्हणजे एखादी जर गोष्ट तेही तुम्ही बघितलं असेल सिक्स नाईन सिक्स नाईन वगैरे, की एक बाजूने तुम्ही उभं राहिलं तर तुम्हाला सिक्स दिसेल, दुसऱ्या बाजूने उभं राहिलं तर तुम्हाला नाईन दिसेल. गोष्ट एकच आहे, पण जो तो ज्याच्या त्याच्या आकलन शक्तीप्रमाणे त्याला घेत आहे. तसंच ह्या जगात दोन लोक आहेत जे त्यांच्या त्यांच्या आकलन शक्तीप्रमाणे काही गोष्टी घेत असतात. त्यापैकी आहे इंट्रोवर्ट आणि दुसरा एक्स्ट्रोवर्ट. म्हणजे स्त्री पुरुष पण आहेत, पण त्यांचा विषय नंतर कधी बोलू. आज आपल्यासाठी मेन इम्पॉर्टंट विषय आहे इंट्रोवर्ट आणि एक्स्ट्रोवर्ट. इंट्रोवर्ट असा व्यक्ती असतो जो सोशल होण्यासाठी जरा घाबरतो आणि एक्स्ट्रोवर्ट त्याला तर सोसाय मोबाईल सायलेंट करायचा विसरलो, एक सेकंड. तर एक्स्ट्रोवर्ट असा व्यक्ती असतो ज्याला सोसायटीसोबत फिरायला जास्त आवडतं, फिरायला सोसायटी सोसायटीसोबत गप्पा मारायला जास्त आवडतं. तर प्रत्येक एक्स्ट्रोवर्ट माणसाला असं वाटत असतं की इंट्रोवर्ट व्यक्तीमध्ये खूप जास्त Attitude भरलेला आहे. They are like, अरे तो काय माणसातला आहे का, तो काय बोलतच नाही, त्याला काही कळतच नाही, ते कधी माणसात येतच नाही, माणसात कधी जातच नाही, दोन लोकांशी चार गप्पा करता त्याला कधी येतच नाही. ह्या सगळ्या प्रकारच्या गप्पा ते म्हणजे एकमेकांमध्ये मानत असतात अबाउट इंट्रोवर्ट पीपल. आता याला अपवाद खरंच चढेल ॲटिट्यूडवाले लोक असू शकतात, पण मोस्टली इंट्रोवर्ट लोकांसोबत सुद्धा हा अन्याय होत असतो. मला कसं माहिती, माझ्याबरोबर पण झाला आहे म्हणून असो. तर पण ॲक्च्युली इंट्रोवर्ट लोकांचं खरंच असं असतं का? तर बीइंग इंट्रोवर्ट माझी रिस्पॉन्सिबिलिटी आहे की मी आता माझ्या कम्युनिटीच्या लोकांना मी जरा प्रोटेक्ट करेन. तर असं फडतूसपणा अजिबात काही नसतो. आम्हाला काही असं नसतं की बाबा आमच्यामध्ये खूप Attitude भरला आहे आणि आम्हाला तुमच्याशी बोलायचं नसतं. आम्हाला तुमच्याशी बोलायचं असतं, पण तुम्ही कोणत्या टॉपिकवरती बोलताय ह्या गोष्टीवरती सगळं मॅटर करतं. जर तो टॉपिक जरा लॉजिकल असेल, जरा बोलण्याजोगा असेल तर आम्ही ऑब्व्हियसली बोलू, अदरवाईज आम्ही पळ काढू. म्हणून आमचा काढलेला पळ तुम्हाला Attitude वाटतो. तो कसा, पुढं ऐका. तर कसं असतं माहिती का, तुम्ही जर दोन लोक नवीन भेटले एकमेकाशी तर तुम्ही पहिले हं, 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 हसणार, पुढं तुम्ही सुरुवात करणार, मग पाऊस काय म्हणतो? हा म्हणतो काही नाही, आमच्याकडं नाही आहे, आमच्याकडं पण नाही. अरे दोन जवळच्या जवळच्या गावात राहणार आहे तुम्ही, तुम्हाला एवढं पण माहीत नाही का तुमच्याकडं पाऊस आहे की नाही. नंतर तुम्ही परत बोलतात की घरचं कसं चाललंय, दारचं कसं चाललंय. अच्छा, तुमच्या भावाच्या बहिणीच्या न पोराचा नवरा तिकडे असतो का? काय गरज आहे? काय कुणी काय एम पी एस सीच्या पेपरला येणार आहे का तो प्रश्न? काय बावळटपणा चालला आहे. आता ह्या सगळ्या गोष्टी जर इंट्रोवर्ट माणूस जर बोलायला लागला तर तो कधीच, पहिली गोष्ट तो बोलणारच नाही आणि तो बोलूही शकत नाही. तर कुठला एक्स्ट्रोवर्ट माणूस जर त्याच्यासमोर येऊन जर बोलायला लागला, मग घरी कोण कोण असतं? घरी कोण कोण असतं? बरं, आई वडील, अच्छा बहीण आहे का? कुठे दिलं आहे, कुठली आहे, काय करती, कशाला करती, का बरं करती, तिच्या मुलांचं काय चाललंय, मुलांच्या मुलांचं काय, तू कोण? तुला मी का सांगू माझ्या पर्सनल लाईफबद्दल? तू तुझ्या what subject sub subject मॅटरबद्दल बोल ना भाऊ, की तू मी ज्या पर्टिक्युलर कामासाठी जमलो आहे त्या कामाचं बोल. बाहेरचं, घरचं, दारचं, इकडचं अननेसेसरी गोष्टींमध्ये इंट्रोवर्ट लोकांना गप्पा मारायला अजिबात आवडत नाही. That's it. म्हणून तो माणूस एक्स्ट्रोवर्ट माणसापासून पळ काढतो. एक्स्ट्रोवर्ट माणूस असा असतो जो खूप जास्त बोलायचा प्रयत्न करतो, खूपच त्याला इकडच्या तिकडच्या गोष्टी मध्ये इंटरेस्ट असतो. अशा माणसापासून तो बाजूला काढाय पळायला सुरुवात करतो. सो पण जर इंट्रोवर्ट माणसाची जर गोष्ट केली तर इंट्रोवर्ट माणसाच्या आवाक्यातला किंवा इंट्रोवर्ट माणसाशी बोलताना तुमच्या दोन व्यक्तींच्या संदर्भातला जर सब्जेक्ट मॅटरवाला टॉपिक असेल तर इंट्रोवर्ट माणूस कधी एक्स्ट्रोवर्टमध्ये कन्वर्ट होईल हे कधीच सांगू शकता शकत नाही आपण. म्हणून इंट्रोवर्ट माणसाशी बोलताना कायम अशा गोष्टी बोलाव्या ज्या सब्जेक्ट मॅटरशी गरजेच्या ज्या सब्जेक्ट मॅटरशी निगडीत असतील, अदरवाईज त्याच्याशी बोलू नये. तो हवा, पा वारा, ऊन, पाऊस ह्या गोष्टी बोलण्यासाठी नाही आहे. म्हणून तुमच्या माहितीसाठी ॲज ॲज अ इंट्रोवर्ट म्हणून मी सांगतो की आम्ही Attitude दाखवत नसतो, आम्ही त्या तुमच्या हवा, वारा, पाऊस, पाण्याच्या फडतूस टॉपिकपासून पळ काढत असतो. म्हणून Attitude त्याला समजू नका. बाकी एक्स्ट्रोवर्ट लोकांचं तुम तुमच्या बाजूचं काय मत आहे मला माहीत नाही, काही असू शकतं. I don't know, I don't care actually, कारण की मी बीइंग इंट्रोवर्ट माझी साईड मांडलेली आहे. बाकी भेटू पुढच्या टॉपिकसोबत. बाय.